नमस्कार मंडळी, वेद मनाच्या श्लोकांचा श्लोक क्रमांक 5, मना पाप संकल्प सोडून द्यावा. रामरायांसारखे आपले व्यक्तिमत्व आपण घडवावे अशी समर्थांची इच्छा आहे. तसे झाले म्हणजे मग राघवाचा पंथ आपण सहजच चालून जाऊ शकू असा त्यांना विश्वास वाटतो. त्यासाठी मनात कोणत्याही वाईट इच्छा बाळगू नयेत. कोणाचे वाईट करावे किंवा व्हावे असे चिंतू नये. मनात वाईट विचारच आले नाहीत की बुद्धीही आपल्याला चुकीचा सल्ला देणार नाही. पुढील श्लोकात समर्थ सांगतात, मना पाप संकल्प सोडून द्यावा, मना सत्य संकल्प जीवी धरावा, मना कल्पना ते नको विषयांची, विकारे घडे हो जनी सर्व श्री श्री सर्व छी छी. मनात येणाऱ्या विचारांनुसार मनुष्य संकल्प करत असतो. मागील श्लोकात सांगितल्याप्रमाणे मनात वाईट विचार येऊ दिले तर हातून पापचरण होईल असे संकल्प सोडले जातील. त्यासाठी मनात इतके चांगले विचार आणावेत की वाईट विचारांना थाराच मिळू नये. चांगले विचार आपल्याला चांगले संकल्प करायला भाग पाडतील. समर्थ म्हणतात, एवढ्यावर थांबू नका, तर सत्य संकल्प करा, म्हणजे कायम टिकणारे संकल्प करा. उदाहरणार्थ, आपल्या आत्म्याचा उद्धार व्हावा म्हणून मी कायम निरपेक्षपणे काम करीन असा संकल्प केला तर तो आपण आयुष्याच्या अंतापर्यंत पाळला पाहिजे. म्हणजे आपले पाप पुण्याचे खाते निरंक होऊन आपल्याला मुक्ती मिळेल. तेव्हा असे कायम टिकणारे संकल्प आपण करणे समर्थांना अपेक्षित आहे. मनात चांगले विचार आणायचा निश्चय केला तरी चुकून कधीतरी वाईट विचार मनात डोकावतातच. जेव्हा मनुष्य विषय उपभोगांची इच्छा धरतो तेव्हा वाईट विचार मनात येतात, कारण विषयांचा संबंध इच्छा, द्वेष, सुख आणि दुःख या विकारांशी आहे. जेव्हा मनुष्य या विकारांच्या अधीन होतो तेव्हा विषयांना प्राप्त करून घेण्यासाठी तो कितीही खालच्या पायरीला उतरू शकतो. म्हणून समर्थ म्हणतात, विषयांची कल्पनाही करू नका, म्हणजे विकार तुम्हाला भरीला घालणार नाही आणि त्यामुळे तुम्हाला तुमची समाजात छितू होणार नाही. जय जय रघुवीर समर्थ. पुढला सहावा श्लोक आहे, नको रे मना क्रोध हा खेदकारी. आपला स्वभाव रामरायासारखा होण्यासाठी काय काय करावे लागेल ते समर्थ आपल्याला सांगत आहेत.
तर सहावा श्लोक असा आहे. नको रे मना क्रोध हा खेदकारी, नको रे मना काम नाना विकारी, नको रे मना लोभ हा अंगीकारू, नको रे मना मत्सरू दंभ भारू. आपल्या मनात चांगल्या इच्छा बाळगून त्यानुसार सत्य संकल्प करून पुढे निघालो आहोत, परंतु एखादा क्षण असा येतो की त्यामुळे आपले मन अस्वस्थ होते. रामरायांच्या आयुष्यात अनेक अप्रिय प्रसंग घडले, पण ते कोणत्याही प्रसंगी नाराज झाले नाहीत. शांत राहून धीरोदात्तपणे त्यांनी त्या घटनांचा स्वीकार केला आणि कठीण परिस्थितीचाही सामना केला. एवढेच नव्हे तर ते त्यातून तावून सुलाखून बाहेर पडले. त्यांच्यासारखे होण्यासाठी आपले मन शांत राहणे अत्यंत आवश्यक आहे, परंतु आपले विकारी मन चटकन काबूत येणे अवघड असते. जरा मनाविरुद्ध झाले की त्याला राग येतो आणि त्याची शांती ढळून जाते. म्हणून समर्थ म्हणतात, क्रोध करू नका हे सांगायला सोपे, पण आचरणात आणणे अवघड असते. कुणावर रागवावे तरी अवघड, आणि रागवू नये तर त्याने विनाकारण आपल्याला त्रास दिला ह्या विचाराने मन अस्वस्थ. व्यावहारिक जगात आपल्याला सर्व प्रकारची माणसे भेटतात, त्यात काही आपला गैरसमज घेणारी मंडळीही असतात. एखाद्या वेळी आपण त्यांच्याकडे दुर्लक्ष करतो, परंतु असे प्रकार वारंवार घडू लागले की आपल्याला राग अनावर होतो. अशा वेळी राग आला तरी तो आटोक्यात ठेवावा आणि समोरच्याची चूक त्याला दाखवून द्यावी. राग तेवढ्या पुरताच असावा म्हणजे मन अस्वस्थ राहत नाही. विकार झाले तरी ते परमेश्वरानेच दिलेले आहेत, त्यामुळे ते निरुपयोगी नाहीत, परंतु त्याचा अतिरेकी वापर मात्र आपली मनशांती बिघडवून टाकतो, म्हणून ते बेतानेच वापरावेत. पुढे समर्थ म्हणतात, एखादी गोष्ट देवाने दिली असेल त्यात आनंद मानून राहावे. ती आणखी मिळण्याची अपेक्षा करणे, त्यासाठी भले बुरे मार्ग हाताळणे आपल्याला रामरायाच्या मार्गावरून पदोच्युत करते. तसेच आपल्याला हवी असलेली गोष्ट दुसऱ्याला मिळाली की आपण त्याचा मत्सर करू लागतो. आपल्याकडे जे नाही ते आहे असे दाखवण्याचा आपला आटापिटा सुरू होतो, त्याला दंभ असे म्हणतात. म्हणून समर्थ म्हणतात, कुणावर विनाकारण रागवू नका, अवास्तव इच्छा बाळगू नका, कुणाचा मत्सर करू नका, खोट्या फुशारक्या मारू नका. याप्रमाणे स्वभावात सुधारणा करायचा प्रयत्न करत राहूयात, म्हणजे रामरायाच्या मार्गावरून आपली वाटचाल सुलभ होईल. मंडळी, पुढला श्लोक आता मी वाचतीये, वेद मनाच्या श्लोकांचा श्लोक नंबर 7.
मना श्रेष्ठ धारिष्ट जीवी धरावे. समर्थ म्हणतात, कुणावर विनाकारण रागवू नका, अवास्तव इच्छा बाळगू नका, कुणाचा मत्सर करू नका, खोट्या फुशारक्या मारू नका. त्यांच्या उपदेशाप्रमाणे स्वभावात सुधारणा करायचा प्रयत्न करू लागले की लक्षात येते की स्वभावात बदल करणे इतके सोपे नाही, कारण आपल्या मनावर त्रिगुणांतील सत्व, रज आणि तम ह्यापैकी कोणत्या तरी एका गुणाचा प्रभाव असतो आणि त्यानुसार आपला स्वभाव तयार होतो. जर तो सत्वगुणाच्या प्रभावाखाली असेल तर प्रश्नच नाही, कारण समर्थांच्या मनाच्या श्लोकातील उपदेश आपल्या अंगवळणी पडलेला असल्याने आपली वर्तणूक समर्थांना अपेक्षित अशीच होत राहते. परंतु तो जर रजोगुणाच्या किंवा तमोगुणाच्या प्रभावाखाली असेल तर मात्र आपल्याला सुधारण्याला खूप वाव आहे. ती घडवून आणण्यासाठी आपल्याला कशा कशाची जरुरी आहे ते समर्थ पुढील श्लोकामध्ये सांगत आहेत. मना श्रेष्ठ धारिष्ट जीवी धरावे, मना बोलणे नीच सोशीत जावे, स्वये सर्वदा नम्र वाचे वदावे, मना सर्व लोकांसी रेणी ववावे. कोणत्याही परिस्थितीत आपले मन शांत राहण्यासाठी आपल्याला इतरांचे चित्र विचित्र वागणे, बोलणे सहन करावे लागते. त्यासाठी उच्च प्रतीच्या धैर्याची गरज असते. जे रामरायांच्या जवळ होते, गीतेत धैर्याला धृती असे म्हटलेले आहे. जर धृती सात्विक असेल तर मन, प्राण, इंद्रिये यांचे त्यांच्या इच्छेनुसार चाललेले व्यापार जागच्या जागी बंद पडतात. त्यामुळे इंद्रिये व विषय यांचा स्नेह आपोआप सुटतो आणि ती घाबरून आपली आई जे मन त्याच्या पोटात शिरतात. अशा प्रकारे चंचल असलेल्या मन, प्राण, इंद्रिये यांचा बंदोबस्त सात्विक धृती करते आणि त्यांना काबूत ठेवून आयुष्याच्या शेवटी ईश्वराच्या हवाली करते. थोडक्यात मनाच्या चंचलतेचा इथून पुढे माणसाला त्रास होत नाही. रामरायांच्याकडे असलेल्या अशा श्रेष्ठ धैर्याच्या जोरावर त्यांनी इतरांचे नीच बोलणे सहन केले. स्वतः मात्र कधी कुणाशी उद्धटपणे बोलले नाहीत. सदैव नम्रपणे बोलत असल्याने त्यांनी सर्वांची मने सहज जिंकली. रामरायांच्या या आदर्श वर्तनाचा धडा आपण सदैव अभ्यासात राहावा म्हणून समर्थांनी या श्लोकाची रचना केली आहे. थोरांच्या वर्तनाचे आपण मनन चिंतन करत राहिलो की आपला स्वभावही कळत नकळत बदलत जातो. जय जय रघुवीर समर्थ. मंडळी, manache shlok समर्थ रामदासांचे जे आहेत ते आपल्याला सुरुवातीचे पाठ आहेत, म्हणजे बरेच श्लोक आहेत, तर त्याचे विस्तृत अर्थ आपल्याला माहिती नाहीयेत. तर त्यासाठी तुमच्या मुलांवर चांगले संस्कार होण्यासाठी त्यांना प्रत्येक श्लोकाचा अर्थ तुम्ही स्वतः म्हणून दाखवा किंवा त्यांना ऐकायला लावा. तुम्ही स्वतः ऐका. सकाळी आणि संध्याकाळी 15-15 मिनिटं वेळ काढून जर तुम्ही ऐकलं तर त्याचा तुमच्या मनावर एक पॉझिटिव्ह विचार मनात तुमचे तयार होतील. निगेटिव्ह विचार तुमच्या जवळपास फिरकणार नाहीत आणि एकदम तुम्ही छान असं अध्यात्माशी जोडले जाल. आणि मुलांवर चांगले संस्कार होण्यासाठी जसं आपण भीमरूपी रामरक्षा संध्याकाळी त्यांना म्हणायला लावतो, तसंच manache shlok आणि त्याचा अर्थ पण त्यांना जर कळला लहानपणापासूनच तर त्यांचे विचार आपोआप छान होत जातील, ते सुसंस्कृत होतील आणि एक चांगली भावी पिढी तयार होईल. तर अशा उद्देशाने हा आपला चॅनल मी चालू केलेला आहे. तर त्यासाठी तुम्ही चॅनलला लवकरात लवकर Subscribe करा. तुमच्या घरात जी वृद्ध मंडळी आहेत त्यांना आपल्या चॅनलवरच्या अनेक अध्यात्माच्या गोष्टी ऐकायला सांगा. आता सध्या मी आपलं गुरुचरित्राचं पारायण 1 ते 53 अध्याय आपल्या ह्याच्यावर आहेच आहे चॅनलवर. तसेच एकीकडे आता सध्या मी श्री गजानन विजय भक्तिबोध हे पुस्तकही वाचतेय. तसंच गीता, तर गीतेबद्दल महात्मा म्हणजे लोकमान्य टिळकांनी जे लिहून ठेवलेले आहे त्याचे गीतेचा जो विस्तृत अर्थ आहे तोही आता आपल्या चॅनलवर एक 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 अध्याय आपण मी वाचायला सुरुवात केलेली आहे. तर आपला चॅनल अनेक लोकांपर्यंत पोहोचवा की ज्यांना आपल्या या चॅनलची खरोखर गरज आहे. धन्यवाद.